राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे नाशिक शहर जिल्हा सरचिटणीस तथा शरदचंद्रजी पवार यांचे एकनिष्ठ पाईक आणि जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांचे कट्टर विश्वासू खंदे समर्थक मानले जाणारे, सर्वांना परिचित असणारे अतिशय संयमी व मितभाषी व्यक्तिमत्व ते म्हणजे आयुष्यमान मुन्नाभाई अन्सारी यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक 14 जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय नाशिक रोड या ठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. मुन्नाभाई यांनी केक कापताच विविध मान्यवरांनी मुन्नाभाईंवर शुभेच्छांचा वर्षाव केला व भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या.
अन्सारी जे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस असून त्यांचा आज वाढदिवस इथे साजरा करण्यात आलेला आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये त्यांचा हा वाढदिवस साजरा केला. मुन्नाभाई हे शरद पवारांचे एक निष्ठावंत कार्यकर्ते असून त्याचप्रमाणे गजानन शेलार यांचे खंदे पुरस्कर्ते आहे. त्यांचं काम हे संपूर्ण राष्ट्रवादीमध्ये अतिशय उत्तमरित्या केलं जातं. ते शांत स्वभावाचे असून शिस्तबद्ध पद्धतीने पक्षाची धुरा ते सांभाळत आहेत. जर पक्षाचा मुख्य कार्यालयामध्ये नियोजन जे करायचं असेल त्यामध्ये मुन्नाभाई अन्सारी हे एक्सपर्ट आहे. कोणता कार्यक्रम असो, कोणती सभा असो, एकदा मुन्नाभाईंवर सोपवली तर ते खंबीरपणे ते पार पाडतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार उपाध्यक्ष या नात्याने, त्याचप्रमाणे देवळाली विधानसभा मतदारसंघ अशोक पाळदे व इतर सर्व आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना उरलेलं आयुष्य हे राष्ट्रवादीसाठी, देशासाठी समर्पित करावं अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि थांबतो.
शरद पवार राष्ट्रवादी पक्ष या पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी यांचा आज वाढदिवस. मुन्नाभाईवर प्रेम करणारे अनेक सहकाऱ्यांनी आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मुन्नाभाई म्हटलं की एक अतिशय तळमळीचा कार्यकर्ता, गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय राजकारणामध्ये ते कायम सहभागी त्या ठिकाणी असतात. गजानन नाना शेलार यांचे खंदे समर्थक म्हणूनही त्यांची नाशिक जिल्ह्यामध्ये ओळख आहे. आपलं पक्षाचं काम करत असताना ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाची विभागणी झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं मुन्नाभाईंचं काम आम्ही सगळं जवळून त्या ठिकाणी बघितलेलं आहे. रात्रंदिवस कष्ट करणं, प्रत्येकाला बरोबर घेऊन चालणं, संघटन कौशल्य असलेल्या व्यक्तिमत्वाला मी परमेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करेल की उदंड आणि निरोगी आयुष्य त्यांना लाभो अशीच परमेश्वर चरणी प्रार्थना करून माझ्या गोडसे कुटुंबाच्या वतीनं, त्याचबरोबर आमच्या India security press, currency note प्रेसमधील सर्व कामगार बांधवांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
यावेळी ढोल, ताशे, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या अभिष्टचिंतन सोहळ्यास प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, कामगार नेते जगदीश गोडसे, प्रदेश सरचिटणीस लक्ष्मण मंडाले, युवक अध्यक्ष बाळा निगळ, तालुकाध्यक्ष गणेश गायधनी, इम्तियाज शेख, प्राध्यापक आहेर सर, निवृत्ती कापसे, दीपक वाघ, पश्चिम विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, नाशिक रोड अध्यक्ष सचिन आहेर, युवक अध्यक्ष समाधान कोठुळे, माजी नगरसेवक कन्हैया साळवे, संजय गालफाडे, बबलू शेलार, फरीद शेख, विशाल शेलार, सागर बेदरकर, गणेश मोरे, रमेश चंद्रमुरे, मंथन मोटकरी, अक्षय कमोद, शिंदेगावचे सरपंच बाजीराव जाधव, समीर शेख, निलेश जगताप, जावेद शेख, प्रशांत गांगुर्डे, धनंजय रहाणे, विजय मटाले, नंदन भास्करे, सुधाकर होळ, मोतीराम जाधव, अशोक आवटे, अशोक बोराडे, संजय तुंगार, सदानंद भांगरे, किशोर जाधव, दिनकर झाडे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.